एकवीस ते तीसचे बैलगाडी मालक तयार आहेत का? तयार राहायचा. एकवीस ते तीस वाले फायनल आपल्याला पाचच्या आत घ्यायचं आहे, त्यामुळे वेळ न लावता गाड्या झुपायला घ्या. एकवीस ते तीस वाले आपला ड्रायव्हर, आपला छकडा, आपला पैरकरी, आपले हितचिंतक हुडकायच्या मार्गाला लागा आणि गाड्या झुंपून तयार राहा. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. एकसष्ट भाडा माळशिरसकरांच्या मैदानातला गाडी क्रमांक वीस सुटला आणि ज्या वीस मध्ये एकूण सहा गाड्या पळतात. इकडं दोन नंबरवरती गाडी पळते नातेपुतेकरांची, तीन नंबरवरती गाडी पळते माळशिरसकरांची. दोघात लढत चालू आहे, परंतु शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? अतिशय सुंदर आणि परत एकदा बाजी मारली. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी श्रीराज सागर शिंदे शीद माळशिरस या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक अभिनंदन. येऊ द्या चला एकवीस ते तीस वाले गाड्या आता ना.
आता जी सुंदर अशी गाडी पळाली संजय सेठ माने कनेरकरांचा या ठिकाणी शंकर पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला काकासाहेब शिंदे जाधववाडीकरांचा भोला पळाला. भोला आणि.